नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात चेतन टेक्निकल. शेतकरी बांधवांसाठी जुलै महिना ठरतोय लाभदायक. या महिन्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 6 मोठ्या योजनांचे पैसे जमा होणार आहेत. चला तर पाहूया कोणत्या योजना आहेत. त्या अगोदर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि मित्रांना शेअर करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. पहिली आहे पीक विमा योजना. हवामानामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना पीक विमा भरपाई. दुसरे आहे पंतप्रधान किसान सन्मान योजना, 2000 रुपयांचे हप्ता रक्कम थेट खात्यात. तिसरे आहे महाडीबीटी अनुदान योजना, बियाणे, खते, शेती उपकरणे यावर अनुदान. चौथी आहे नाफेड खरेदी अनुदान, सरकारी हमीभावाने माल विकलेल्या शेतकऱ्यांना लाभ. पाचवी आहे शेती पंप वीज सबसिडी, वीज वापरावर अनुदान थेट खात्यात. सहावी आहे ग्रामपंचायत रोजगार हमी योजना, काम केलेल्या दिवसांचे पैसे खात्यात जमा. जर तुम्ही या योजनांचा लाभ घेतला असेल तर तुमच्या खात्यात पैसे येण्याची शक्यता आहे. माहिती तपासण्यासाठी बँकेत किंवा सेवा केंद्रात संपर्क साधा. ही माहिती तुमच्या गावातील प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.